तू 70,000 कोटी घेतले आणि तू 100,000 कोटी असलं काय आपल्याकडे भानगड नाही, आपल्याला एक कळतच नाही याच्यात. अरे भाषण कुणाच्या जीवावर करतो? त्या दिल्लीच्या अदृश्य शक्तीच्या. तुझी काय ताकद? त्यांच्या जीवावर येतो, तिकडे गुलामी आणि हुजूरगिरी करतो. अहो स्वाभिमानी मराठी मुली आहोत, मोडू पण दिल्लीच्या तख्तासमोर वाकणार नाही, यांच्यासारखे नाही आहोत आम्ही. करा अटक, बघू किती हिंमत आहे यांच्यात. अरे पळपुट येतो, काय सांगता मला, घाबरतात ते. दिल्लीचे डोळे वाटारले की यांना इथे घाम फुटतो. ताटात वाढलेला घास जर कोणी घेऊन जाणार असेल तर ते मी सहन करणार नाही. कारण का आजकाल ना भाषण करताना खूप विचार करावा लागतो. मी अजित भाऊ सर्टिफिकेट मिळण्यावर माझ्या पोटात गोळा आला, म्हणून म्हणलं याचं ट्रोलिंग दुसरा कोणीतरी कटछाट करून करेल, त्याच्यामुळे अजित दामोदर गव्हाणे सर्टिफिकेट घेतील हे मला पुरे. कारण का कुठलं भाषण कुठे कोण वापरेल याची आजकाल गॅरंटी नाही राहिली. लोकसभेपर्यंत बहीण लाडकी नव्हती, सगळ्यात मोठं युद्ध तर याच बहिणीच्या विरोधात चाललं होतं. आणि काल तर माननीय अमित शहाजी म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अडचण का आली, की शरद पवारांना सगळं त्यांच्या लेकीला द्यायचं होतं म्हणून अडचण आली. मला अतिशय प्रांजळपणे अमित शहांना विचारायचंय की अहो अमित शहा, पक्षामध्ये ते 30 वर्ष, मी 18 वर्ष, त्यांना पक्षात काय मिळालं आणि मला पक्षात काय मिळालं याचा थोडासा हिशोब करा. म्हणजे जेव्हा आरोप करता तेव्हा पटणारे तरी आरोप करा. आणि याच्यात माझा त्याग बी कुठला नाही, मला पक्षाकडून दुसरं काहीच नको होतं, मला पक्षाकडून एक लोकसभेचं तिकीट हवं होतं आणि त्याच्यानंतर पुढे आपलं आणि आपली कर्म. आता तुम्ही संसद रत्न वगैरे म्हणता, ते का मी पक्षाकडे मागितलं नाही, ते त्याच अमित शहांच्या सरकारने मला दिलेलं आहे. हा माझं काम बघून. तू 70,000 कोटी घेतले आणि तू 100,000 कोटी असलं काय आपल्याकडे भानगड नाही, आपल्याला एक कळतच नाही याच्यात. ते 2,000 कोटी रुपये खर्च करून आपल्या उद्धवजींचं सरकार पाडायचं पाप हे या भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांनी केलं. हा आरोप आहे माझा त्यांना, करू दे कोर्टात. आजकालचे भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाचे त्यांचे आमदार आहेत ना, ते आम्हाला रोज धमक्या देतात. काँग्रेसच्या सभेला गेला, लाडकी बहीण योजना बंद करीन, माझ्या विरोधात खरं बोलली कोर्टात खेचीन. अरे मी बघते कुठल्या त्या भारतीय जनता पक्षाच्या आणि त्याच्या कुठल्याही मित्र पक्षाच्या प्रत्येक आमदार आणि खासदाराला मी इथून चॅलेंज देते की तू लाडकी बहीण योजनेच्या एकाही महिलेचे पैसे ती काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा शिवसेनेच्या कुठल्याही मेळाव्याला जाणार, तू पैसे कॅन्सल करूनच बघ आमचे.
काय त्यांचा करेक्ट कार्यक्रम करायचा, तू ढाल बनून तुमची ही बहीण सुप्रिया सुळे तुमच्यासाठी लढेल, काय काळजी करू नका. काय हिंमत आहे त्याची? अरे भाषण कुणाच्या जीवावर करतो? त्या दिल्लीच्या अदृश्य शक्तीच्या. तुझी काय ताकद? त्यांच्या जीवावर येतो, तिकडे गुलामी आणि हुजूरगिरी करतो. अहो स्वाभिमानी मराठी मुली आहोत, मोडू पण दिल्लीच्या तख्तासमोर वाकणार नाही, यांच्यासारखे नाही आहोत आम्ही. मग आम्ही लेकी परवडल्या. पुरुष पुरुष सगळ्यांना मुलगा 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 हवाय. मला पण मुलगा आहे, मला आवडतं माझा मुलगा. पण अशी काय करायचंय? तो खासदार सांगतोय अरे बाय फोटो काढा, काढून तर बघ एक महिलेचा फोटो बिन विचारता. या राज्यामध्ये कुठल्याही महिलेचा फोटो काढणं, तिला फॉलो करणं, ती कुठल्या सभेला जाते त्याच्यावर लक्ष ठेवणं हा या देशात गुन्हा आहे. तो भारतीय जनता पक्षातल्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी केला तर त्याला पकडायचा, डायरेक्ट पोलीस स्टेशनला घेऊन जायचं, कारण का तो गुन्हा आहे. कुठल्याही महिलेवर फोटो काढायचा अधिकार आहे का? तुम्हाला चालेल का तुमच्या लेकींचे फोटो काढले तर? तुमच्या मुलींवर लक्ष ठेवलं तर चालेल का? आणि सांगते, कुठल्याही सभेला जायचा आणि मोकळा श्वास घ्यायचा अधिकार तुम्हाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. दिल खोल के कहीं भी जाओ, गेलंच पाहिजे तुम्ही, हा तुमचा अधिकार आहे. आणि हे काय म्हणतात, संविधानाने देश चालत नाही, यांच्या मर्जीने चालतो. संविधान हातात धरलं तर हे म्हणतात आम्ही अर्बन नक्षलवाद आहे. मी सांगते तुम्हाला की एक नाही 100 वेळा आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हातात घेणार म्हणजे घेणार. बघा काय करतात, करा अटक, बघू किती हिंमत आहे यांच्यात. अरे पळपुटे तो काय सांगता मला, घाबरतात ते. दिल्लीचे डोळे वटारले की यांना इथे घाम फुटतो. काय कामाची येत असते? अहो असा लोकप्रतिनिधी असला पाहिजे जो तुमच्या प्रत्येक सुखदुःखात असला पाहिजे. भीती असली पाहिजे, पण ती आदराची भीती असली पाहिजे, सन्मानाची भीती असली पाहिजे, एखाद्या पदाची असली पाहिजे. अनेक वेळा प्रधानमंत्री गोष्ट बोलतात, प्रेस मला विचारते की प्रधानमंत्र्यांवर तुम्हाला काय म्हणायचंय? म्हटलं हे बघा, प्रधानमंत्र्यांच्या विरोधात मी बोलणार नाही, कारण का ते पक्षाचे प्रधानमंत्री नाही, देशाचे प्रधानमंत्री आहेत आणि ते माझेही प्रधानमंत्री आहेत. प्रधानमंत्र्याच्या पदावर त्या खुर्चीचा मान सन्मान केला पाहिजे, हे आमचे संस्कार आहेत. त्यांनी जर पक्ष म्हणून टीका केली तर त्याचं उत्तर देऊ, पण प्रधानमंत्र्याच्या पदाचा हा मान सन्मान आपण सगळ्यांनी केला पाहिजे, कुठल्याही पदाचा.
हे दुर्दैव आहे की हे राजकारण कुठे चालले. मगाशी 7-12 वगैरे बरंच काय काय उल्लेख झाला. मगाशी मला एका पत्रकाराने विचारलं की इथले कोणीतरी उमेदवार आहेत, मला माहिती नाही कुठल्या उमेदवाराने, त्यांनी असं सांगितलं की 20 तारीख होऊ द्या, मी तुम्हाला माझं खरं रूप दाखवतो. असं आलंय, असं म्हणलंय का काय? असं ऍक्शन बिक्शन करून? अच्छा, होऊनच जाऊ दे मग एकदा, बघूच दे आमचं रूप. कारण यांना असं वाटतं की आम्ही महिला आणि आम्ही इमानदार आहोत ना, म्हणून ह्यांना घाबरतो आम्ही. मी शब्द तुम्हाला देते की त्यांनी एका व्यक्तीला भीती दाखवावी, एका. जेव्हा लाटणं घेऊन आमच्या महिला तिथे पोचतील ना, तेव्हा खरं रूप कसं उतरायचं हे आम्हाला व्यवस्थित माहिती आहे. पण आम्ही धमकी देऊन करणार नाही. त्यांनी आम्हाला धमक्या द्याव्या, आम्ही इथून संविधान दाखवू. त्यांनी तिथे आम्हाला भीती दाखवावी, इथून आम्ही संविधान दाखवू. त्याच्यामुळे त्यांचे हे जे धमक्या असलं ना, गये वो दिन. एक काळ असा होता, लोक मला म्हणतात आम्हाला तुमच्या खाली काम करायचं. खाली बिली नाही, हा जमाना बदललाय. कशासाठी तुम्ही शिकलाय मग? आपण बरोबरीने काम करतो, कोणी वरती खाली नाही. एक माणूस मला मोठे लोक म्हणलं, कसलं डोंबल्याचे मोठे लोक, तुम्हाला किती किडनी आहेत ताई? मग त्या मोठ्या लोकांना 4 आहेत. कसलं खोटं आणि मोठं? आणि काय एवढं जर सुख पैशाने विकत घेतलं असतं ना, तर मग सगळं तुम्ही कधी आनंदाने झोपलाच नसता. त्यामुळे हे सगळं जे इथलं गलिच्छ राजकारण आहे ना, हे मोडून काढण्याची वेळ आहे. ही सत्ता सत्ता आणि पैशानी त्यांना वाटलं माणसं विकत घेऊ शकतात. या देशामध्ये ही लोकशाही टिकली आहे कारण का या राज्यातला सामान्य माणूस, ही माईबाप जनता ही अजित भाऊंसारखी इमानदार आहे, म्हणून ही लोकशाही टिकलेली आहे. त्यामुळे असाच लोकप्रतिनिधी पाहिजे. मला तर माझ्या ज्याला मी मतदान करते ना, त्यांनी मला धमकी दिली असती ना, त्याच्या घराबाहेरच गेले असते. म्हणलं दे धमकी, बघू काय करतो. कारण ही धमकी कुणाला देताय तुम्ही? अहो गेले ते दिवस, कोणी घाबरणार नाही. मतामध्ये जितक्या जास्त, मला तर उलट अजित भाऊ ते धमक्या देतात चांगले, ते जितक्या धमक्या देतील ना तितकी तुमची मतं वाढतील. माझं तसंच झालं, जितका समोरून हल्ला झाला त्याला एकालाही मी उत्तर दिलं नाही. ते मला विचारायचे असा धमकी, रामकृष्ण हरी. आपल्या तोंडातून आपण कटुता आणायची, त्यांना काय बोलायचं ते बोलू द्या. आणि प्रत्येक प्रश्नाला उत्तर देणं गरजेचं असतं का?
घरामध्ये आपण नाही का शिकलो, तसंच इथे बघायचं की फार काही उणी दुणी काढत बसायची नाही. आपण मतं का मागतोय? आपण ऑन मेरिट एक इमानदार, प्रामाणिक, चांगलं काम करणाऱ्या, तुमच्या आणि माझ्या आयुष्यात चांगला बदल घडवणाऱ्या या अजित गव्हाणेसाठी मतं मागते, म्हणून मला मतदान मागायला खूप आनंद होतो. पण माझी एक अट असेल अजित भाऊ, या भागामधला ना मी एक कुणावर टीका करत नाही, प्रत्येकाने आपापलं करावं काय करायचं ते. मी एकदा या भागात आले होते तेव्हा मी एक रील पाहिलं होतं आणि त्या रीलमध्ये ह्या भागात कदाचित ती प्रथा असेल, पण महिला आहेत म्हणून मी हे भाषण करते, कारण का फक्त विकास तर होईलच पण तुमच्या आयुष्यात बदल झाला पाहिजे. बघा, सगळ्या माझा जो अनुभव आहे तोच तुमचा अनुभव आहे, काय वेगळं नाही. त्यामुळे आपल्याला ही लढाई कशाच्या विरोधात करायची आहे तर महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार. ही लढाई वैयक्तिक कुणाची नाही आहे, कुणाबरोबरच माझी लढाई नाही. वैयक्तिक मला काय घेणं देणं आहे त्यांनी त्यांच्या आयुष्यात काय करायचं, पण ह्या राज्या हे इलेक्शन वैयक्तिक नाही आहे, हे इलेक्शन तुमच्या अधिकारांसाठी आहे. यानंतर आमचं सरकार आल्यावर उद्धवजींनी पण परवा शब्द दिला, तेलाचा भाव आम्ही वाढू देणार नाही. त्यानंतर महागाई, या राज्यातला कुठलाही लाखो, अरे फॉक्सकॉनची कंपनी इथेच येणार होती, 6 लाख नोकऱ्या इथल्या भागातल्या मुलांना मिळणार होत्या, ती दुसऱ्या राज्यात गेली. माझा दुसऱ्या राज्यात जायचं दुःख नाही, पण जर माझ्या पोरांचा हातचा घास, ताटात वाढलेला घास जर कोणी घेऊन जाणार असेल तर ते मी सहन करणार नाही. त्यामुळे महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार, मी शब्द तुम्हाला देते की आपलं सरकार आल्यावर महागाई होणार नाही. या राज्यात आलेला एकही कंपनी दुसऱ्या राज्यात जाणार नाही. तुमच्या मुलांना नोकऱ्या मिळेल, तुमचा मान सन्मान आम्ही करू. आणि भ्रष्टाचार जो केला ना आपल्या रिंग रोडमध्ये, तो पूर्ण ताकदीने आम्ही मोडून काढू, हा शब्द मी तुम्हाला देते. तुम्ही सगळ्यांनी अमोलदादाने जी संघर्ष काळात साथ दिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक मी आभार मानते. आणि एकच गोष्ट म्हणते, रामकृष्ण हरी. त्यामुळे तुतारी वाजवणारा माणूस किती नंबरला आहे आपण? एक नंबरचं बटन, आपला भाऊ अजित गव्हाणे, एक नंबर, एक नंबरचं बटन दाबून तुतारी वाजवणारा माणूस. सगळ्यात सोपं, आपल्या आयुष्यात सगळ्यात प्रिय कोण? पांडुरंग. एक नंबरला पांडुरंग, तसंच त्या तुतारी एक नंबर अजित.
बाकी दिमाग मत चलाव, इकडे तिकडे बघू नका. आणि आमच्या महिलांचं एकदम अजित भाऊ बेस्ट असतं, त्यांना कधीही सांगा, तुम्ही आता तुम्हाला लग्नाला खूप वर्ष झाले, तुम्हाला कळेल की एकदा डोक्यात ठरवलं ना की ह्या वर्षी दिवाळीला निळी साडी घ्यायची, नवऱ्यानी शालू पिवळा घेतला तरी नको, मला तीच निळी साडी पाहिजे. तसंच आहे, यांनी आज ठरवलंय सभांना कुठल्याही जायचं, आपलं बीजेपी सारखं नाही, जागा ऐकून या, बघू तरी काय भाषणं करताय, बिंदास जायचं, कुठेही जायचं, त्यांची पण भाषणं ऐकायची, बघू तरी या काय म्हणताय, ऐकायचं जनाचं. एकदा आपलं ठरलंय आता एक नंबरचं बटन. त्याच्यामुळे आपण आलात, अतिशय प्रेमाने माझं स्वागत केलं. मागे पुरीचा वास येतोय, 1:45 वाजलेले आहेत, माझ्या नशिबात काही ती गरम पुरी नाहीये, मला पुढच्या सभेला जायचंय, पण माझ्या वतीने ज्याची कोणाची पुरी होत असेल त्यांनी आपली खा. तुम्हाला तर नसेलच, कारण का इलेक्शन चाललंय बाई, जेवणे खानावळ बिनावळ नको आपल्याला इलेक्शन नंतर. पण आज आपण आलात अतिशय प्रेमाने. हा, अरे आपली तुमतारी आता या पण इंग्लिश बोलायला लागल्या. वाह, झालं, तुम्हाला आशीर्वाद मिळाला. आता सर्टिफिकेट घेऊन या मुंबईला म्हणजे झालं. धन्यवाद.